Vidhanbhavan परिसरामध्ये एकनाथ शिंदे पोहोचलेले आहेत. या संपूर्ण परिसरामध्ये ते आता जमलेल्या प्रतिनिधींशी भेटतात.
अरे sir, hello hello sir, Eknath Shinde हैं, एकनाथ शिंदे हैं. हेलो, मैं हाँ, मैं कर रहा हूँ, ठीक है ठीक है, ठीक ठीक. अरे सर, मगर अभी ठीक है, मैं कर रहा हूँ.
तेथे Vidhanbhavan परिसरामध्ये एका सुरक्षा रक्षकानं माध्यम प्रतिनिधीला धक्काबुक्की केली होती आणि त्यानंतर सगळ्याच माध्यमांचे प्रतिनिधी हे खाली बसलेले आहेत आणि त्या संदर्भात आता स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या सगळ्या पत्रकारांशी बोलतायत. एक प्रकारचं हे सगळ्या माध्यम प्रतिनिधींचं ठिय्या आंदोलनच आहे.
दोनच मागण्या आहेत आमच्या. एक विषय असा आहे, निलंबित करा. दुसरा विषय असा आहे की आम्ही दाखवतो, मला कोण धमकी दिली
हात मागे घे ना जरा.
आणि
नाहीये, ते प्रायव्हेट असो की सरकारी असो, आणि त्याचा अवलंब आपण सुरू केलेला आहे.
एकीकडे आपण बघतोय Vidhanbhavan परिसरात पत्रकारांचं आंदोलन सुरू आहे, ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. काही पत्रकारांना धक्काबुक्की झाली आहे आणि यावेळेला स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पत्रकारांशी समजूत काढतायत. यात धक्काबुक्की करणाऱ्या या सुरक्षा रक्षकांचं निलंबन करावं अशी मागणीही पत्रकार करतायत. Vidhanbhavan परिसरामध्ये एकीकडे पत्रकार खाली बसलेले आहेत. पहिल्या दिवसापासून ही अशा स्वरूपाची वागणूक दिली जाते. अगदी कॅमेरामनला सुद्धा किंवा महिला पत्रकारांना सुद्धा अशा स्वरूपाची वागणूक दिली जाते असाही आरोप होतोय. अधिक माहिती घेऊया, देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे अर्थसंकल्पीय आणि आता काही वेळापूर्वी कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधक सत्ताधारी यांचं विधानसभेच्या पायऱ्यावरती आंदोलन सुरू होतं आणि हे वार्तांकन करत असणाऱ्या पत्रकारांना जे विधानभवनातील सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकडून धक्काबुक्की झाली आणि त्यावरूनच पत्रकार ठिय्या आंदोलन जे आहे ते विधानभवनाच्या प्रांगणामध्ये करतात आणि स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पत्रकारांसोबत बातचीत करत हा सगळा नेमका काय प्रकार घडलेला आहे त्यासोबतची माहिती घेतात आणि विधानसभा अध्यक्ष असतील किंवा संबंधित प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्यासोबत बोलून नेमका काय विषय घडलेला आणि कोणाचा यामध्ये दोष आहे हे पाहून योग्य ती कारवाई करतील अशा पद्धतीचं आश्वासन देताना उपमुख्यमंत्री पाहायला मिळतात.
नक्कीच पत्रकारांकडनं मागणी केली जाते की निलंबन करावं अशा स्वरूपात जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचं.
याबद्दल अधिक
हो, कारण Vidhanbhavan आपण पाहतोय की सकाळच्या सत्रामध्ये ज्यावेळी विरोधक असेल, सत्ताधारी असेल, यांच्या वेगवेगळ्या मागण्या असतात, आंदोलन होत असतात आणि त्याचं वार्तांकन करताना काहीशी गडबड आणि गोंधळाची परिस्थिती जी आहे ती Vidhanbhavan च्या प्रांगणामध्ये पाहायला मिळते आणि या सगळ्या मुद्द्यावरून सुरक्षा रक्षक आणि पत्रकार यांच्यावरती काहीशी अरेरावीची भाषा केल्यामुळे पत्रकार जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि जे सुरक्षा अधिकारी वारंवार अशा पद्धतीने पत्रकारांसोबत वागतात आहे त्यांचं निलंबन करावं अशा पद्धतीची मागणी जी आहे ती पत्रकारांकडून केली जाते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद देवेंद्र या संपूर्ण माहितीसाठी. Vidhanbhavan परिसरात हे आंदोलन सुरू आहे. पत्रकारांसोबत धक्काबुक्की होते आणि वारंवार असे प्रकार घडत असल्याचा आरोपही या सगळ्या पत्रकारांनी एकत्रितरित्या केलेला आहे.